जय शिवराय. मी अजय पाटील. त्या ठिकाणी जो रस्ता रोको खंडाळा येथे आयोजित केला होता, आताच बाळासाहेब भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, संतोष भाई देशमुख असेल, परभणी येथील घटना असेल, जालना येथील घटना असेल, त्यांना तात्काळ या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे. कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये भविष्यामध्ये आणि कायद्याचा धाक जनसामान्याला बसावा. कायदा कोणी मोडू नये. सगळ्यात मोठा असेल तर कायदा आहे. हे परत या ठिकाणी या राज्यकर्त्यांना, सर्व बंड प्रवृत्तीच्या लोकांना हे कळलं पाहिजे आणि जनसामान्याला विश्वास निर्माण झाला पाहिजे आणि पोलीस बांधवावरचा लोड कमी झाला पाहिजे. म्हणून ह्या गुंडांना तात्काळ फाशी मिळणं गरजेचं आहे. आणि संतोष भाई देशमुखसह सर्व या ठिकाणी जे बलिदान गेले त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी हा रस्ता रोको होता. जर कदाचित या ठिकाणी तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल, बाकीच्यावर गुन्हे दाखल होऊन या ठिकाणी आका बोका सका जे सगळे मध्ये गेल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाही. आणि जर हे तात्काळ झालं नाही तर हे आमदार, खासदार, मंत्री यांना आम्ही जसं पहिला रस्ता यांना रस्त्यावर फिरू देत नव्हतो, त्यांच्या मंत्रालयात जाऊन गाड्या फोडल्या, तसं आम्ही यांना परत फोडल्याशिवाय राहणार नाही. गाव गाव गावबंद्या होतील आणि तुम्हाला या ठिकाणी सामान्य माणूस सुद्धा जाब विचारील आणि याच्या परिणामाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. आणि म्हणून तात्काळ या ठिकाणी हा जो प्रश्न आहे तातडीनं मार्गी लावा, कायद्याचा वचक बसला पाहिजे, एवढंच या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! आरोपीला फाशी आरोपीला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.